नाशिक पुणे महामार्गावर गुरेवाडी फाट्याजवळ अस्तित्वात असणारी चार मजली सिक्रेट हार्ट पब्लिक स्कूल जी पूर्णतः ख्रिस्ती मिशनरी असलेली शाळा आहे, जिथे पूर्णतः केरळचे साऊथ मॅनेजमेंटचे वर्चस्व आहे. केरळच्या शिक्षक म्हणवणाऱ्या व्यक्तीविरोधात इयत्ता दुसरीच्या मुलीने तिच्यासोबत तेथील सायकत प्रामाणिक हे सर जे नेहमीच बॅड टच करत असल्याची तक्रार केली आहे. तिने आपल्या घरच्यांना ही तक्रार सुरुवातीला केली, पण घरच्यांना ही गोष्ट नॉर्मल वाटली म्हणून त्यांनी सुरुवातीला दुर्लक्ष केलं. मात्र हा प्रकार वारंवार घडत असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी जाब विचारायला सगळेच पालक केरळच्या मॅनेजमेंट सोबत चर्चा करण्यासाठी शाळेत पोहोचले. पण चर्चा करण्यासाठी आणि जाब विचारायला गेलेल्या पालकांसोबत केरळच्या मॅनेजमेंटची धक्काबुक्की आणि मारामारीची घटना सुद्धा बघायला मिळाली आहे. या तक्रारकर्त्या मुलीच्या आईला सुद्धा मारहाण करण्यात आली आहे. सोबतच चित्रीकरणासाठी दाखल झालेल्या मीडिया टीम सोबत सुद्धा केरळच्या मॅनेजमेंटची बाचाबाची झालेली बघायला मिळाली. प्रकरण दडपशाहीचा त्यांनी प्रयत्न केल्याचंच यातून समोर येत आहे. सिन्नर पोलिसांच्या दरबारात ही बातमी गेल्यानंतर पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरेंकडून कडक कारवाईचे संकेत देण्यात आलेले आहेत. इंग्रजी माध्यमाच्या परकीय शाळेत स्थानिक नोकरदारांची मात्र गोची झालेली बघायला मिळते. प्रकरणाबाबत बजरंग दलाकडून व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून देखील चाचपणी करण्यात आली आहे. या प्रकरणानंतर यापूर्वी देखील अनेक पालकांना या शाळेचा वाईट अनुभव आल्याच्या तक्रारीत आता वाढ होताना दिसत आहे. अनेक पालकांनी यासाठी आता सिन्नर पोलिसांकडे धाव घेतली आहे. एवढे असूनही संबंधित शिक्षकास पाठीशी घालण्यासाठी तेथील शिक्षक व मॅनेजमेंट पुढे येऊन उलट पालकांवरच शाळेचे नुकसान केल्याच्या तक्रारी दाखल करण्यासाठी पुढाकार घेत असल्याचे दुर्दैवी चित्र पुढे येत आहे. पत्रकारांना जाब विचारणाऱ्या केरळच्या मॅनेजमेंटकडून मोबाईल कॅमेरा हिसकवण्याचा प्रयत्न झालाय. पत्रकारांवर केरळच्या महिलांकडून मोबाईल कॅमेरे रोखून दडपशाहीचाही प्रयत्न झालाय. यानंतर सुद्धा हे सगळे दुर्दैवी चित्र पुढे आल्यानंतर सिन्नर पोलीस काय भूमिका घेतात हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. vijayshitoleसह शंतनू कोरडे आणि Aditya Hatkar, S C N news, Sinnar. Sinnar तालुक्यातल्या गुरेवाडी येथे हे जे आपण बघतोय Sacred Heart English medium school आहे, जे सिन्नर तालुक्यामध्ये वास्तव्यास आहे. या ठिकाणी केरळ इथली जी साऊथची मॅनेजमेंट आहे या अंडर हे स्कूल इथे रन होतं. यामध्ये जो स्टाफ आहे तो मॅक्झिमम जो महिलांचा शिक्षिकांचा जो स्टाफ आहे तो मात्र लोकल आहे. पण इथे एक दुर्दैवाची गोष्ट अशी पुढे येते की येथील एका पालकाने एक अशी त तक्रार केलेली आहे की त्यांची जी एक छोटी मुलगी आहे जी या शाळेमध्ये शिक्षण घेते तिच्याविषयी जे शिक्षक आहेत तिथले त्यांच्याकडून काही दुष्कृत्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आहे आणि यामुळे जे पॅरेंट्स आहेत त्यांनी शाळेला आधी खरं तर काल जाब विचारलेला होता, पण त्यावर शाळेकडून समाधानकारक उत्तर न आल्याने आज पालक या ठिकाणी पोहोचलेले होते. पण या ठिकाणी आल्यानंतर जी मॅनेजमेंट आहे म्हणजे ज्यामध्ये शिक्षिका ज्या आहेत तिथल्या त्यांचा कुठलाही रोल नव्हता, पण जे मॅनेजमेंट आहे जे केरळची मॅनेजमेंट आहे ते आणि इथले पालक यांच्यामध्ये त्या ठिकाणी प्राथमिक स्तरावरती बाचाबाची झाली. नंतर त्याचं जे पर्य परिणाम आहेत ते मारामारीमध्ये सुद्धा बघायला मिळाले आणि त्यानंतर मग आता सिन्नर पोलिसांना यामध्ये हस्तक्षेप करावा लागला आहे. यामध्ये पालक आणि जे शिक्षक आहेत त्यांना ताब्यात घेऊन आता सिन्नर पोलीस स्टेशनला ते पोहोचलेले आहेत. पालक त्या ठिकाणी आपली तक्रार जी आहे ती मांडण्याचा प्रयत्न करतायत. या ठिकाणी आम्ही शूटिंगसाठी ज्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस सुद्धा जी केरळची जी मॅनेजमेंट आहे त्यांनी आम्हाला सुरुवातीला रोखण्याचा प्रयत्न केला, आमच्याशी सुद्धा त्यांनी बाचाबाची करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये कॅमेरा रोखणं, कॅमेरामॅनचा हात पिरगळणं, त्यानंतर आम्हाला दमटावणं, आय कार्डची मागणी करणं, असं खूप ॲरोगंटली या ठिकाणी त्यांच्याकडून करण्यात येत होतं. आणि या बदल्यात आमचं शूटिंग घेऊन कशा पद्धतीने आम्ही काही इथे अरेरावी करतोय का, असं एक चित्र या शाळेकडून, त्या इथल्या मॅनेजमेंटकडून रंगवण्याचा प्रयत्न करण्यात आला. खरं तर या सगळ्या प्रकारामध्ये जे ज्यांचे पाल्य या ठिकाणी शिकतायत ते पालक खऱ्या अर्थाने चिंतेत आहेत. शाळेत असलेली जी मुलं आहेत ती सगळी या प्रकारामुळे भयभीत झालेली आहेत. यासोबतच आपला जो शिक्षकांचा जो लोकल स्टाफ आहे ते सुद्धा विनाकारण यामध्ये होरपळल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तर ही जी मॅनेजमेंट आहे ही नक्की इथे शिक्षण देण्याचं काम करते की कशा पद्धतीने हे शिक्षण आहे यावरती एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. आता या ज्या काही गोष्टी आहेत या कशा पद्धतीने पुढे सरकतात हे आम्ही खरं तर एसीएनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. vijayshitole सह शंतनू कोरडे आणि Aditya Hatkar, S C N news, Sinnar.
माझी मुलगी सेक्रेड हार्ट पब्लिक स्कूलमध्ये शिकत आहे. अ, जेणेकरून तिला अ, शिक्षका अ, शिक्षकापासून तिला त्रास होता. तिने मला घरी आल्यावर फ्रायडेला सांगितलेले का मम्मी मला शिक्षकांनी बॅड टच केलेला. पण म्हणले हिला काय कळणार आहे, अजून लहान आहे बॅड टचमुळं. तर मी दुर्लक्ष केलं. जर सेकंड टाईम मला असं झालं तर मला सांग. तर काल परत सोमवारी अ, तिच्या बाबतीत तीच घटना घडली. तिला बॅड टच केलं गेलं. अ, ते शिक्षक अ, शिक्षकांकडून तिला अ, रस्ता अडवण्यात गेला. तिला काय टच केलं कुठे कुठे तिने मला येऊन सांगितलेलं. आम्ही आज मंगळवारी तिथे स्कूलमध्ये गेलेलो. स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही फादरला बोललो. फादरला बोललो की कोणता टीचर आहे, शिक्षक आहे, त्याला आमच्यासमोर आणा, जेणेकरून आम्हाला त्यांना जाब विचारू द्या क असं का केलं, म्हणजे तुम्ही शिकवण्यापुरतं राहता ना, तुम्ही शिकवा ना, असं बॅड टच का करता? आम्ही फादरला पण जाब विचारला. फादर डायरेक्ट मला म्हणला का तुम्ही गेटच्या बाहेर जा, तिकडं मॅटर तुमचा तिकडं सॉल्व करा, इकडे यायचं नाही, गेट लॉस वगैरे वगैरे काहीतरी बोलले. आमच्यामध्ये त्याच्यामध्ये थोडी वादावाद झाली. झाल्याच्या नंतर आता मी पोलीस स्टेशनला आलेले, तक्रार नोंद केलेली आहे. इथे सुद्धा ते आम्हाला तक्रार मागे घ्या, विनंती करताय असे खूप काही काय बोल बोलता येते तिथं वाईट साईड. आणि आम्ही तक्रार काय मागे घेणार नाही आहे. माझी मुलगी सेक्रेड हार्ट पब्लिक स्कूलमध्ये सुरक्षित नाही आहे, जेणेकरून आता मी तिथे माझी मुलगी ठेवणार नाही आहे. मी माझी मुलगी काढून घेणार आहे. आणि जेणे कृपया करून खरंच सगळ्या पालकांनी ना सेक्रेड हार्ट पब्लिक स्कूलला मुलगी स्कूलमध्ये मुलगी टाकू नका, जेणेकरून आपली मुलगी सुरक्षित नाही आहे. असे शिक्षक असल्यावर आपली मुलगी सुरक्षित का असेल?